पत्रकार दिनाचे औचित्य साधून समाजामध्ये भरीव योगदान दिल्याबद्दल श्री देवदेवेश्वर संस्थानचे महंत परमपूज्य मधुकर बाबा शास्त्री, कवीश्वर वसमतकर मठाचे पीठाधीश परमपूज्य साईनाथ महाराज, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुरेंद्र कुडे, विद्युत वितरण कंपनीचे उपविभागीय कार्यकारी अधिकारी नंदकिशोर कोठे व पोलीस कर्मचारी शारदासूत खामनकर यांचा the power of मीडियाच्या वतीने तालुकाध्यक्ष विजय आंबले व नंदकुमार जोशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Mahur शहरातील पाण्याची समस्या लक्षात घेऊन महंत परमपूज्य मधुकर बाबा शास्त्री यांनी सुमारे दहा एकर जागेवरील भोजंती तलावातील यंत्रांच्या सहाय्याने पंचवीस ते तीस फूट खोल स्वखर्चाने गाळ काढून काठावर दगडी पिचिंग करून मजबूत तटबंदी केली. त्यामुळे पाणी पातळीत वाढ झाल्याने शहरातील विहिरी व इंधन विहिरींना त्याचा फायदा झाला. याशिवाय तीन वर्षापूर्वी याच तलावातून कडाक्याच्या उन्हाळ्यात नळ योजनेद्वारे चार महिने शहराला पाणी पुरवठा करण्यात आला होता. त्यांच्या या कार्याची नोंद घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्थानिक वसमतकर मठाचे पीठाधीश परमपूज्य साईनाथ महाराज यांनी कोरोना काळात गोरगरीब जनतेला अन्नधान्याच्या हजारो किट्स घरपोच वाटून हाताला काम नसणाऱ्यांना दिलासा दिला. तसेच ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकास मागील दोन वर्षांपासून रुग्णालयातच भोजन पोहोचविण्याची व्यवस्था केली. यात्रा काळात व दैनंदिन येणाऱ्या भाविकांना मोफत अन्नदानाची व राहण्याची सुद्धा व्यवस्था केली. कीर्तन, प्रवचन इत्यादी माध्यमातून समाजामध्ये प्रबोधनाचे कार्य अविरतपणे सुरू आहे. शासनाच्या विविध योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी ते सतत परिश्रम घेतात. त्यात परिसर स्वच्छतेसह शहराची स्वच्छता, वृक्षारोपण, शिक्षण परिषद, व्यसनमुक्ती आदी बाबींचा सुद्धा समावेश आहे.
आणि पत्रकार पत्रकारांचा उद्देश की आपल्या माहूरचं नाव प्रत्येक कामामध्ये मोठं झालं पाहिजे, हाही त्यांचा उद्देश आहे. म्हणून आम्ही एका जागी आलो, एका मनानं एका जागी या कामासाठी आलो. आणि आता एक आजचीच न्यूज सांगतो तुम्हाला. अयोध्ये येथले राम मंदिराचे मुख्य गिरी महाराज आहेत कधी गिरी महाराज त्यांचं सात दिवसाचं प्रवचन आणि मी दोघांचंही प्रवचन एका जागी आहे आणि आम्ही दोघं एका जागी आहोत. आजचा हा निमंत्रणाचा सोहळा, आजच मला निमंत्रण देण्यात आलं की ते सुद्धा आठ वर्षापासून तारीख मागायले होते, त्यांना आठ वर्षापासून तारीख मिळाली नाही, यावर्षी तारीख त्यांना मिळाली आणि त्यांच्या समवेत मी आहे. तर मी एक Mahur वासियांच्या नाव आज जर एवढ्या मोठ्या संत महात्म्याच्या सानिध्यामध्ये मी जर बाजूला बसून आज प्रवचन करत असेल तर आज खूप सगळ्यात मोठा माहूरचा मोठेपणा आहे.
तालुक्यातील पालाईगुडा येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले शिक्षक सुरेंद्र कुडे यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यात नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरविण्यासाठी दिलेले भरीव योगदान, शाळा व परिसर स्वच्छता, वृक्ष लागवड, शाळा सजावट व सुशोभीकरण, सुट्टीच्या काळात जादा वर्ग घेऊन विद्यार्थ्यांना केलेले मार्गदर्शन या कार्याची जाण ठेवून त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. पोलीस सेवेत कार्यरत असूनही सामाजिक क्षेत्रात सक्रिय राहून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेचे प्रबोधन करणे, दिंड्या भजनी मंडळात सहभागी घेणे, विविध कार्यालयांच्या उपक्रमात प्रत्यक्ष उपस्थिती लावून सहभाग नोंदविणे, आयुर्वेदिक औषधांच्या गुणवत्तेचा प्रचार प्रसार करून लोकांना प्रोत्साहित करणे आदी कार्याची दखल घेऊन शारदासूत खामनकर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. विद्युत वितरण कार्यालयात उपकार्यकारी अभियंता या पदावर असलेले नंदकिशोर कोठे यांची ग्राहकांना दिली जाणारी सौजन्यपूर्ण वागणूक, ग्राहकांनी केलेल्या भ्रमणध्वनीची त्यांनी घेतलेली दखल, यात्रा काळात सुरळीतपणे केलेली वीज पुरवठा आदी बाब लक्षात घेऊन त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. नगर परिषदेच्या सभागृहात पार पडलेल्या सत्कार समारंभात नगराध्यक्षा फिरोज दोसानी, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, पाणीपुरवठा सभापती विजय कामटकर, ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, राज ठाकूर, कार्तिक बेहरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडे, बजरंगसिंह हजारी, राजू दराडे, सुरेंद्र गिरे, पद्मा गिरे, सुरेखा तळमनकर यांच्यासह नगर परिषद कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सुरेश पाटील यांनी तर प्रास्ताविक नंदकुमार जोशी यांनी केले. भाऊ पाटील यांनी आभार मानले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.